शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, त्यासाठी आमची तयारी सुरू आहे, कारण आम्ही चाललो शंभूला.
काय बिट्टू?
तर मी साडी नेसणार होती ही व्हाईटवाली, पण बाहेर इतका पाऊस सुरू होता तर मग मी ते कॅन्सल केलं. तर मग बाळांचे कपडे वगैरे घातले, त्यानंतर मी पण रेडी झाली आणि पाठीमागं गेले घरापाठीमागं मोगऱ्याची फुलं आणायला, कारण देवाला व्हायचे होते. थोडे तांदूळ पण घेतले होते. त्यानंतर आम्ही निघालो, गाडीत बसलो. तर बघा यांची कशी चळवळ सुरू झाली दोघांची पण, शांत नाही बसत. <clears throat> डोक्यात टोपी घातली तर मग त्यांना अजिबातच आवडत नाही, अशी ते लगेच काढू काढू फेकून देतात. मग कसं बसं मी त्यांना बसवलं. तर बघा आता हा गाडीतून व्ह्यू दिसते आमच्या घरापाठीमागं. हे दिसायला खरंच खूप छान आहे, पण नाही का इथं कंटिन्यू राहणं एवढ्या पावसात खरंच खूप अवघड आहे, कारण आम्ही राहतोय तर आम्हाला माहिती आहे, कारण सारखा पाऊस सारखा पाऊस, कधी कधी नकोसं होतं ह्या पावसाने. तर आम्ही निघालो होतो रस्त्याने, तर तिथं पोचणारच होतो, तर त्या रोडला खूप गर्दी होती आणि गाडी सारख्या समोरून गाडी यायची. तर असं दोन वेळा झाला, आम्हाला दोन वेळा गाडी रिटर्न घ्यावी लागली, कारण गा दुसऱ्या गाडीला जायला रस्ताच नव्हता. कशी बशी ही गाडी पास झाली, एक ट्रक आलेला तो. त्यानंतर थोडं परत पुढं निघालो तर परत आणखी एक गाडी आली होती. तर मग असं दोन वेळा पाठी आलो, दोन वेळा परत गेलो, म्हणजे अशा भरपूर अडचणी आल्या असं म्हणता येईल, कारण पावसामुळं सगळे लोक फोर व्हीलर घेऊनच जात होते जास्त करून, आणि त्यामुळं मग <clears throat> four व्हीलरला जायला जा जाईल असं एवढा मोठा रस्ता नाही आहे तिकडं, कारण डोंगरात मंदिर आहे शंभूचं, खूप छान मंदिर आहे, भरपूर लोकं जातात तिकडे, त्यामुळं <clears throat> खूप गर्दी असते. आणि सकाळचीच वेळ होती ना, आम्ही दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही सगळं आवरून निघालो होतो, त्यामुळं सकाळच्या टायमिंगमध्ये खूप गर्दी होती. तर बघा आता हे सारखे म्हणजे असं गाड्या चालूच होत्या ना, तर समोरून छोट्या छोट्या, आता आमचे पण आल्टोचे समोरून आल्टो आली तरी दोन्ही गाड्या जात नव्हत्या सोबत, त्यामुळं मग <clears throat> खू दोन तीन वेळा आम्हाला गाडी पाठी रिव्हर्स घ्यावी लागली, साईडला घ्यावी लागली. इथं पण थोडं पुढं गेल्यानंतर जागेवरच चढ आहे आणि तिथं पण दोन गाड्या आल्यात मोठ्या मोठ्या, त्यामुळं मग आम्हाला तिथं पण थोडा खूप प्रॉब्लेम आला. फोर व्हीलर घेऊन गेल्यामुळे ह्या सगळा प्रॉब्लेम झालेला आहे, पण बाळांना घेऊन टू व्हीलर तर जाऊ शकत नाही ना, तर मग फोर व्हीलरच जावं लागतं ना, कारण दोघे आहेत, दोघांना मला स्कूटीवर नाही होत आणि पाऊस पण खूप सुरू आहे ना. तर फायनली फायनली आम्ही आता <laughs> मंदिरात मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि तिथं पण <clears throat> खूप चिखल झाला होता आणि मंदिर खूप छान आहे, पण आता सारखं कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, तर त्यामुळं मग सारखं पावसामुळं जाणं येणं, लोकांचं येणं जाण्यामुळं तिथं खूप चिखल झालं होतं. बघा किती छान मंदिर आहे, इथूनच दिसते बघा किती खूप मस्त कळस वगैरे एकदम असं डोंगरामध्ये जाऊन असं खूप भारी वाटतं गेल्यासारखं. आणि तर त्या पाठीमागून आम्ही मंदिराच्या चाललो होतो, आधी पाठीमागून जायचं ना, नंदीची पूजा वगैरे, तिथं बाळातला पण थोडंसं डोकं टेकवलं, दर्शन घेतलं पाठीमागून पण. बघा डोंगरात आलेलाच व्ह्यू दिसते की नाही किती छान. त्यानंतर हे आहे ते देव आहेत तिथं, तर सगळ्यांच्या आम्ही फुलं वाहिलं, मी ते तांदूळ आणले होते ते पण वाहिले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
त्यानंतर <clears throat> आम्हाला मंदिरातच जायचं होतं, तर अचानक आरतीचाच आवाज आला. खरंच खूप लकी आहेत माझी बाळं. आम्ही पहिल्यांदा ओझरला पण गेलो होते मी घेऊन बाळांना, तर तिथेसुद्धा आम्ही पोचलोच तिथं आम्हाला आरती भेटली होती, आरती चालूच होती. आज पण मी पहिल्यांदाच बाळांना शंभूच्या मंदिरात आणले, तिथेसुद्धा आम्हाला सकाळची आरतीचा योग योग भेटला.
तुझे कर्पूरगौरं
खरंच.
खूप भारी वाटलं, मनातून खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, खूप देवाचा आशीर्वाद असल्यासारखं वाटलं.
जय देव जय. चरण मनमोहन मन जन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी, जय देव. ओवाळू ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. लिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव स समर्पयस्मि नारायण समर्पयामि. अशितं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं श्रीधरमाधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
त्यानंतर मग आम्ही थोडेसे तिथं फोटोज क्लिक केले. पाऊस चालूच होता पण पटकन दोन तीन फोटो काढले. त्यानंतर आम्ही गेलो मेडिकलमध्ये पप्पांना भेटायला. तर हे आहे आमचं मेडिकल आपट्याला. तर तिथं पप्पांना थोडा त्रास देऊन आम्ही पप्पाकडून काही खाऊन घेतलं आहे बघा नाचणी सत्व, कारण आमचे पप्पा आम्हाला काही कॅडबरी चॉकलेट्स वगैरे काहीही देत नाहीत. त्यामुळं आम्ही नाचणी सत्व घेऊन गप निघालो तिथून. मग थोडा भाजीपाला घेतला आणि बाळांना पण खेळायला थोडंसं नवीन काहीतरी घेतलं. एक हॉकी स्टिक घेतली आणि एक बॅट बॉल, कारण दोघांना पण घ्यावंच लागतं ना. दोघं म्हणजे असे दो किती नवीन नवीन खेळणी आणा, जे जुने होऊन जातात पाच मिनटामध्ये, <laughs> त्यांना काय लागत नाहीत. पण तरी पण म्हटलं जाऊ दे घ्यावं तेवढं, थोडा वेळ नादवले तर नादवले. त्यांनी रस्त्यातच त्याचं <laughs> थोडंफोड सुरू केली होती. पण त्यानंतर दोघे पण पाच मिनटातच झोपले. दोघांना पण खूप झोप आली होती, कारण बारा वाजले ना, सकाळी ते लवकरच उठतात, त्यामुळे दुपारी बारा वाजता. तर घरी आल्यानंतर दोघांना पण झोपवलं. मी पण कपडे वाळत टाकले, कारण मी मशीन लावून गेले होते ना. आणि मग थोडंसं खाल्लं पण मला खिचडी जास्त आवडतच नाही, माहीत असेल तुम्हाला, आता मी किती वेळा बोलले. त्यामुळे थोडीशी खिचडी त्यात दही टाकून खाल्लं आणि दोन केळं पण होती, मग ते पण खाल्ली. तर अशी होती आमची सकाळ. आता संध्याकाळी बघू काय काय करते मी. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा एक नवीन ब्लॉग आला ना तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर नक्की सपोर्ट करा चॅनलला. चला तर मग भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much. Blog संप.